महावितरण कंपनीची माघार, स्मार्ट मीटरला विरोधानंतर जुनेच मीटर पुन्हा कार्यरत. अंबड चिंचोळा गाव परिसरात महावितरण कंपनीकडून जबरदस्ती स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम राबविण्यात येत असताना स्थानिक नागरिकांनी व शिवसेना उबाठा गटाचे शाखा प्रमुख शरद दातीर यांच्या विरोधातील भूमिकेमुळे महावितरण कंपनीला माघार घेत जुनेच मीटर पुन्हा कार्यरत करावे लागले आहे.
विचारलं का त्यांना, आम्ही असं असं काम करतोय, हे मीटर आम्ही बदलायला आलोय.
हे काय म्हणतील, आमचं मीटर बदलून द्या म्हणून.
ही तुमची दादागिरी झाली ना, तुमचं लाईट बिल द्या आणि हे मीटर बसून देतो.
बसवून घ्या. आता जर बसवलं तर फ्रीमध्ये आहे, नंतर जर बसवलं तर 10-15 हजार रुपये लागतील तुम्हाला. मग आता याच्यावर काय करायचं आम्ही?
आज अंबडच्या दत्तनगर परिसरामध्ये MECBचे जे कंत्राटदार आहे त्यांनी इथे येऊन कोणत्याही नागरिकांची परवानगी न घेता इथे स्मार्ट मीटर बसवलेले आहे. परंतु आम्ही इथं आल्यानंतर त्या सर्व ठेकेदारांच्या लोकांना प्रेमाने समजूतदारीने समजून सांगून तर आज जे बसवलेले जे 10 मीटर आहे ते मीटर पुन्हा बसवावे जुने मीटर, आणि जे नवीन बसवलेले ते काढून घेण्यासाठी विनंती केलेली आहे आणि ते आता बसवत आहे.
दोन, तो भाऊ तिसरा. तुला असे किती उदाहरणं देऊ? इथल्या इथंच देतो, बाकीचं जाऊन दे, बाकीचं फिरतही नाही.
आमच्या दत्तनगर किती मीटर जोडले आतापर्यंत?
भाऊ, तू हो म्हंटला होता का लावता वेळेस? बरे, तू तुझ्या मनाने बोलतोय ना, तू तुझ्या मनाने बोलतोय, आम्ही काही प्रेशर केलं का तुला?
काही संबंध प्रेशर करायचं?
ऐकलं का?
हे मी ऑलरेडी न्यूजला हे ऐकलं पण होतं, त्यांना हे पण सांगितलं होतं की आंदोलन चालू आहे मराठवाड्यात, सगळीकडे आंदोलन चालू आहे.
हे बघ, या ताई पण थांब रे तू, थांब ना जरा तू.
हे मीटर लावू नका याच्यासाठी आंदोलन चालू आहे.
हे बघ, जॉब करून दे त्याचा जॉब काय उद्या तो. आज हे ठीक आहे, हे ना समजदार लोक आहे, हे ऐकून घेऊ राहिले. उद्या दुसऱ्या ठिकाणी जा, डायरेक्ट गोळा करून पॅक करून ठेवून घेता मध्ये.
या सर्व प्रकारानंतर नागरिकांमध्ये महावितरणाविरोधात आक्रोश होता. शरद दातीर यांनी महावितरण अधिकारी व ठेकेदार नागरिकांवर दादागिरी करत असून उद्या मीटर बसविल्यास पैसे द्यावे लागतील अशी मागणी करत होते. मुळात स्मार्ट मीटरचे कोणतेही सक्ती नाही व त्यासाठी नागरिकांनी परवानगी आवश्यक असताना महावितरणची ही दादागिरी कदापि सहन केली जाणार नाही. नागरिकांनी या अन्यायकारक व जनविरोधी निर्णयाच्या विरुद्ध आंदोलनात सहभागी होऊन साथ द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.